एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि मराठी भाषिकांचे महाराष्ट्र हे नवीन राज्य अस्तित्वात आले. ज्यावेळेस महाराष्ट्राची स्थापना झाली त्यावेळी महाराष्ट्राचा राज्यकारभार हा इंग्रजी भाषेतून चालत होता आणि नंतरच्या वसंतराव नाईक सरकारने एकोणीसशे चौसष्ट रोजी महाराष्ट्र भाषेला एक राज्यभाषेचा दर्जा दिला आणि महाराष्ट्र राज्यभाषा अधिनियम एकोणीसशे चौसष्टच्या नुसार मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा प्राप्त झाला आणि त्यानंतर महाराष्ट्राचा पूर्ण राज्यकारभार हा मराठी भाषेतून चालू लागला. नंतरच्या काळामध्ये वसंतराव नाईक यांचं सरकार असेल किंवा अजून पुढे येणाऱ्या सरकारांनी मराठी भाषेचा प्रसार आणि प्रचारासाठी वेगवेगळे उप उपक्रम हाती घेतले आणि मराठी भा भाषाच्या भाषा ही जनमानसात महाराष्ट्रात दूरदूरपर्यंत रुजावी यासाठी प्रयत्न केले. मराठी भाषा हा महाराष्ट्राचा अभिमान आहे. मराठी भाषा ही अतिशय प्राचीन आणि फार जुनी भाषा आहे, परंतु गेल्या काही वर्षात आपलीच मातृभाषा ही आपल्याला परकी होत चालली आहे. अनेक ठिकाणी विनाकारण आपण हिंदी किंवा इंग्लिशमध्ये संवाद साधतो. रोजच्या व्यवहारामध्ये ऑफिसमध्ये असेल किंवा आपले जवळचे लोक जरी असतील तरी त्यांच्याशी आपण हा स आप आपण आपला संवाद हा हिंदी किंवा इंग्रजीच्या माध्यमातून साधतो. अनेक अनेक वेळा आपण व्हॉट्सअप ग्रुप असतील किंवा वेगवेगळे चॅट ॲप्लिकेशन असतील त्यामध्ये सुद्धा सर्रास आपण हिंदी किंवा इंग्लिशचा वापर हा जास्त करतो आणि आपली मातृभाषा असलेल्या मराठीला आपण त्या ठिकाणी डावललं जातं. आता आपण बघितलं तरी रोजच्या व्यवहारामध्ये आपण जरी भाजी खरेदीला गेलो तरी आपण त्या भाजीवाल्याशी जो संवाद करतो तोही हिंदीतून करतो. बाहेर कुठं जायचं असेल, ऑटोरिक्षाशी ऑटोरिक्षामधून बाहेर जायचं असेल तर आपण त्या रिक्षावाल्याशी सुद्धा हिंदीमधून बोलतो, पण तो रिक्षावालासुद्धा मराठी असतो, त्यालासुद्धा मराठी भाषा येते, त्याला मराठी भाषा समजते आणि तोही मराठी माणूस असतो आणि आपणही मराठी. तरी दोन मराठी माणसं असली तरी त्यांचा संवाद हा आपण हिंदीमध्ये करतो. अनेकांना काय वाटतं की मराठी भाषेमध्ये बोलायचं म्हणजे त्यांना ते कमीपणाचं वाटतं आणि इंग्लिश किंवा हिंदीमध्ये बोललं की तो त्याचा थोडा स्टँडर्ड हा हाय असा एक त्यांचं गृहीत आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे की मराठी ही आपली बोलीभाषा, मातृभाषा आहे, त्याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात वेगवेगळ्या प्रकारच्या मराठी भाषा बोलल्या जातात. जसं की सोलापूर साईडला गेलो आपण तर सोलापुरी मराठी भाषा असते, कोल्हापूरला गेलो तर कोल्हापुरी मराठी भाषा असते, त्याची एक वेगळंच ट्युनिंग आहे.
नंतर आपण खानदेशामध्ये गेलो तर खानदेशामधली वेगळीच भाषा आहे. नागपूरला गेलो आपण, नागपूरची वेगळीच भाषा आहे. तर अशा प्रकारे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची भाषा बोलली जाते आणि ती मराठीच असावी असा मराठी माणसाने प्रयत्न केला पाहिजे. आपण जे बाकीच्या गोष्टीसाठी लढतो, जसं की आरक्षणाचा प्रश्न असेल किंवा बाकी इतर कुठले प्रश्न असतील, तर त्यासाठी आपण कसं एकमताने एक दिलाने लढतो, तसं त्याचप्रमाणे सर्वांनी मराठीत बोलावं यासाठीही प्रयत्न झाले पाहिजे, हीच अपेक्षा आहे. नाहीतर मग शेवटी मराठी भाषा दिन, मराठी गौरव दिन हे साजरे करून त्याच्यामधून आपण काय साध्य करतो हे कुणास ठाऊक. तर चला आजपासून निश्चय करा की आपण किमान जे मराठी माणस माणसं आहेत त्यांच्याशी तरी आपण मराठीतून संवाद साधूया, त्यांच्याशी मराठीतून संवाद साधण्याचा प्रयत्न करूया आणि आपल्या रोजच्या जीवनामध्ये बोलीभाषेमध्ये मराठीचा जास्तीत जास्त वापर करूया. याबद्दल मराठी भाषेबद्दल तुमच्या काही प्रक्रिया प्रतिक्रिया असतील तर तुम्ही शेवटी कमेंटमध्ये कळवाच. मराठीबद्दल नुसतं वरवरचं प्रेम दाखवून काही उपयोग नाही, तर आपण ते आचरणात सुद्धा आणलं पाहिजे आणि मराठीचा वापर हा बोलण्यात जास्त प्रमाणात केला पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी गरजेचं आहे त्या ठिकाणी इंग्लिश कम्युनिकेशन हे केलंच पाहिजे किंवा जिथं ज्या लोकांना मराठी समजत नाही आहे त्यांच्याशी आपण हिंदीतून हे संभाषण ठेवलंच पाहिजे. पण ॲटलिस्ट ज्यांना मराठी समजतं त्यांच्याशी तरी ॲटलिस्ट मराठीतून बोललं पाहिजे. मला हेच कळत नाही की का लोक अशा पद्धतीने वागतात किंवा त्यांची मेंटॅलिटी मराठीची भाषेच्या बाबतीत का अशी होत चालली आहे काय माहीत. कारण पूर्वीच्या लोकांनी जसं मी सांगितलं, वसंतराव नाईक सरकार असेल किंवा बाकीचे त्यानंतरचे सरकार आलेले सरकार असतील, यांनी मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा मिळवून देण्यासाठी किंवा मराठी ही जनमानसात रुजण्यासाठी खूप काही कष्ट केले, खूप प्रयत्न केलेत आणि आज सरते शेवटी हे त्यांचे सगळे प्रयत्न हे व्यर्थ जाताना दिसते. कारण आपलीच मातृभाषा ही आपल्याला परकी होत चालल्याचं हे आपल्याला दिसून येते आणि याची कुठंतरी उणीव ही माझ्या किंवा माझ्यासारख्या विचार करणाऱ्या अनेक लोकांच्या मनात येत असेल किंवा खंत ही सलत असेल, एवढंच मला वाटतं. आणि हे मी नक्की ठामपणाने सांगू शकतो की मराठी भाषेमध्ये आपण सर्वांनी बोललंच पाहिजे आणि ती मराठी भाषा ही आपलीच आहे, त्यामुळं ते आपण अंगीकारलीच पाहिजे. धन्यवाद. Thank you.